थांबा, हा व्हिडिओ अगदी तुम्हालाच बोलावत आहे, कारण गुरुचरित्र पारायणाबद्दल तुम्ही जे ऐकलं, जे खूप वर्षांपासून मानत आलात, त्यामागचं खरं रहस्य कदाचित तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल. आज ते रहस्य तुमच्या समोर उघडणार आहे. Shree swami samarth. अव्यक्तातून प्रकट होणारे दयाघना, अंधारातून प्रकाशाकडे नेणारे कृपामूर्ती आणि भक्तांच्या अगदी छोट्या विचारालाही प्रतिसाद देणारे स्वामी, तुमच्या चरणी माझा कोटी नमस्कार. हे स्वामी, आज या पारायणाचं खरं ज्ञान माझ्या आणि ज्यांनी हा व्हिडिओ पाहतोय त्यांच्या मनात उतरो. लोक सहज म्हणतात, गुरुचरित्र कधीही वाचा, कुठल्याही वेळी वाचा. पण तुम्हाला माहित आहे का, गुरुचरित्र हे फक्त ग्रंथ नाही. हा ग्रंथ म्हणजे दत्तगुरूंचा जिवंत स्पंदन आहे. एक अदृश्य ऊर्जा जी योग्य पद्धतीनं वाचल्यावर तुमच्या जीवनाला हात घालते. काही लोक म्हणतात, मी वाचतो पण माझ्या आयुष्यात काहीच बदल होत नाही. कारण बदल घडवण्यासाठी तीन गोष्टी अनिवार्य असतात: वेळ, पद्धत आणि मनाची तयारी. आज मी ही तीन रहस्य तुमच्या समोर उघड करणार आहे. गुरुचरित्र वाचण्यासाठी सर्वात शक्तिशाली दिवस म्हणजे गुरुवार. या दिवशी दत्तगुरूंची कृपा स्वतःहून जवळ येते. दुसरी वेळ पौर्णिमा. या दिवशी मन स्थिर, प्रकाशमान आणि ग्रहण करण्यास तयार असतं. या दिवशी वाचलेला प्रत्येक शब्द तुमच्या अवचेतनात खोल जातो. पण अजून एक वेळ आहे जी सर्वात शक्तिशाली आहे, पण फार कमी लोकांना माहीत आहे. जेव्हा आयुष्यात अडथळे वाढतात, रस्ते बंद होतात, चिंता जड होते, तो काळ दत्तगुरूंच्या कृपेला तुमच्या भोवती ओढून घेणारा काळ असतो. त्यावेळी पारायण केलं तर प्रतिसाद वेगळाच मिळतो. पारायणाची सुरुवातही तितकीच महत्वाची. स्नान करा. शरीर शुद्ध झालं की मन आपोआप शांत होतं. दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दिवा लावा. हे फक्त विधी नाही, ही ऊर्जा जागवण्याची प्रक्रिया आहे. त्यानंतर शांतपणे संकल्प करा. हे दत्तगुरू, मला हे पारायण पूर्ण करता येऊ दे. माझं मन स्थिर राहू दे आणि तुमची कृपा माझ्यावर सदैव राहू दे. हा संकल्प पारायणाला दिशा देतो. मग वाचायला सुरू करा. जागा शांत असावी. शक्य असेल तर रोज त्याच ठिकाणी वाचा, कारण ऊर्जा तिथे स्थिर होत राहते. शब्द चुकले तरी हरकत नाही, फक्त भावना शुद्ध असावी. मोठ्याने वाचणं सर्वोत्तम, कारण आवाजातील कंपनं तुमचं मन आणि वातावरण दोन्ही शुद्ध करतात. कधी घरात कामं वाढतात, कधी वेळ मिळत नाही, कधी मन थकलेलं असतं. अशा वेळी पारायण थांबलं तरी काही दोष लागत नाही. पुढच्या दिवशी तिथूनच सुरू करा. रोज एक अध्यायही पुरेसा आहे. गुरुचरित्र नियमांनी नाही, भावनेने चालतं.
पारायणाच्या काळात मन शांत ठेवा. निंदा, वाद, राग हे साधनेची शक्ती कमी करतात. आहार हलका ठेवा, सात्विक, स्वच्छ, पचायला हलका. कारण जेव्हा मन ओझं नसतं तेव्हा कृपा आत शिरते. पारायण पूर्ण झाल्यावर नैवेद्य अर्पण करा. मोठं काही नको, दूध, पंचामृत, एक फल किंवा घरचं साधं जेवण. मुख्य म्हणजे कृतज्ञता. आणि मग शांतपणे म्हणा, दत्तगुरु, हे पारायण पूर्ण करण्याची शक्ती दिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या जीवनातील अडथळे दूर करा आणि माझ्यावर तुमची कृपा सदैव राहू द्या. पारायणाचे परिणाम शब्दात सांगता येत नाहीत. मन शांत होतं, चिंता कमी होते, घरात सौहार्द येतं, अडथळे आपोआप दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं, मन दत्तमय होतं. हा ग्रंथ वाचणं म्हणजे शब्द वाचणं नाही, ही अनुभूती आहे. आणि जेव्हा तुम्ही सातत्यानं हे करता, एक दिवस अचानक जाणवतं, काहीतरी बदलतंय, काहीतरी हलकं होतंय, आयुष्य पुन्हा उजळतंय. गुरुचरित्र हा ग्रंथ नाही, ही कृपा आहे. ज्यानं भक्तीनं वाचलं त्याचं भविष्य दत्तगुरू स्वतः लिहितात. आजपासून तुम्ही सुरू करणार असाल तर निश्चिंत राहा, दत्तगुरूंचा हात तुमच्या डोक्यावर आधीच आहे. प्रत्येक अध्याय एक दिवा लावतो आणि त्या दिव्याच्या प्रकाशात तुमच्या आयुष्याचा अंधार हळूहळू नाहीसा होऊ लागतो. पारायण करा आणि दत्तकृपेचा प्रकाश स्वतः अनुभवा. Shree swami samarth.